राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, 30 जिल्ह्यात एकूण 60 लाख हेक्टर क्षेत्र बाधित ओल्या दुष्काळाचे सर्व निकष त्या ठिकाणी आता लागू झालेले असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. बघा, दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार हेक्टरी 50,000 रुपयाची नुकसान भरपाई पैसे मिळवण्यासाठी आता कुठल्याही प्रकारची KYC करण्याची गरज भासणार नाही. पहिल्या टप्प्यात नुकसान झालेले 31 लाख शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपयाच्या नुकसान भरपाई वितरणाची तारीख अखेर ठरली. पात्र शेतकऱ्यांच्या ज्या याद्या आहेत त्या येत्या 2 दिवसामध्ये जाहीर करण्यात येणार आहेत. शेतकरी बंधूंनो, तुमच्या खात्यात पैसे येण्यासाठी नेमकी कोणती कामं तुम्हाला करावी लागणार, नेमके किती पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार, सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, गेल्या 5 ते 6 दिवसामध्ये त्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि याच संदर्भात त्या ठिकाणी 30 सप्टेंबर 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची अशी बैठक त्या ठिकाणी पार पडली होती आणि या बैठकीकडे संपूर्ण शेतकऱ्यांचं लक्ष लागून होतं. शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी असेल, तसंच त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलं जाणारं अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, या संदर्भात महत्त्वाची अशा प्रकारची घोषणा केली जाईल अशी त्या ठिकाणी शक्यता वर्तवण्यात आली होती. बघा, आणि त्याचनुसार प्राथमिक अंदाजानुसार राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी 60 लाख हेक्टर क्षेत्र बाधित झाल्याची माहिती त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे आणि यात बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी काही उपाययोजना त्या ठिकाणी राबवण्याच्या हेतूमधून त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये सर्वात प्रथम शेतकऱ्यांना दिली जाणारी जी काही नुकसान भरपाई ती आता तात्काळ त्यांच्या खात्यावरती टाकावी यासाठी उपाययोजना करण्यासाठी त्या ठिकाणी आता मंजुरी दिलेली आहे. नेमकी ही जी काही नुकसान भरपाई आहे तर हिच्यामध्ये सर्वात पहिल्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी 2215 कोटी रुपयाचं जे काय नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे, ज्याच्यामध्ये सर्व साधारणपणे त्या ठिकाणी 31 लाख शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे अशी प्राथमिक माहिती त्या ठिकाणी मिळत आहे. आणि ही जी काय माहिती आहे ही जवळपास दिवाळीच्या पूर्वी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार असल्याची माहिती त्या ठिकाणी मिळत आहे. आता ही जी काय मदत आहे ही मिळवण्यासाठी त्या ठिकाणी KYC करण्याचं आवाहन केलं जात होतं, पण त्याच्या अंतर्गत त्या ठिकाणी ही जी काही अट आहे ही आता त्या ठिकाणी शिथिल करण्यात आलेली आहे आणि त्याऐवजी तुमच्याकडे जर हे एक डॉक्युमेंट जर असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग आणखीन मोकळा होणार आहे. बघा, आता तुमच्याकडे जे फार्मर ID आहे, जर ते फार्मर ID जर तुमच्याकडे असेल तर तुमची जी काय बँक खात्याची माहिती आहे ती ऑलरेडी सरकारपर्यंत त्या ठिकाणी गेलेली आहे आणि याच माध्यमातून त्या ठिकाणी डायरेक्ट टू बेनिफिट ट्रान्सफर या प्रणालीद्वारे तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी हे पैसे हे त्या ठिकाणी वर्ग करण्यात येतील. बघा, याच संदर्भात तुम्ही जर त्या ठिकाणी फार्मर ID जर काढलं जर असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी मदत मिळण्यापासून कोणीही त्या ठिकाणी रोखू शकत नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे असे का त्या ठिकाणी ओला दुष्काळ त्या ठिकाणी जाहीर करण्याची मागणी त्या ठिकाणी होत असते. मग याच्यामध्ये शेतकऱ्यांना वीज बिलामध्ये माफी असते. जे काही शेतकरी त्या ठिकाणी ज्यांची पाल्य किंवा पालक त्या ठिकाणी 10वी 12वीमध्ये असतात, तर यांची फीज भरण्यास त्या ठिकाणी माफ असतं. याशिवाय त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पीक कर्जाच्या वसुलीला स्थगिती देणं असेल किंवा शेतकऱ्यांची जी काय अल्पमुदतीची, मध्यम आणि दीर्घ मुदतीची जी काय कर्ज आहेत याच्यामध्ये त्या ठिकाणी पुनर्गठन असेल, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या सवलती त्या ठिकाणी या ओल्या दुष्काळाच्या याच्यामध्ये त्या ठिकाणी दिल्या जातात. बघा शेतकरी मित्रांनो, तरीसुद्धा साधारणपणे उद्या किंवा परवा त्या ठिकाणी एक राज्य मंत्रिमंडळाची बैठक त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली घेऊन त्या ठिकाणी जी काय अजून काय उपाययोजना जर करता येणार असेल आपत्ती संदर्भात, तर त्याच्याबाबतची जी काय धोरणं आहेत ती धोरणं त्या ठिकाणी ठरवणार आहे. एकूणच काय की ही जी काय नुकसान झालेली आहे या नुकसानीची भरपाई दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी येणार एवढं मात्र नक्की.